पाकिस्तानकडून भारताला पुन्हा चिथावणी देण्यात येते. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पाकिस्तानकडून आजही सीमा भागामध्ये हल्ले करण्यात येत आहेत. एकंदरीतच बघितलं तर मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानकडून सीमा भागामध्ये जम्मू असेल, अमृतसर असेल, राजस्थानच्या अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारे ड्रोन हल्ले करण्यात येत आहेत. कालही हल्ले परतवून लावण्यात आले. खास करून सीमा भागातले एकंदरीत एल ओ सी आणि परिसरातले जे जम्मू काश्मीर असेल, पंजाब असेल, राजस्थान असेल, या भागातल्या शहरांना, या भागातल्या गावांना, सीमा भागातल्या मोठ्या प्रमाणावर टार्गेट करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून करण्यात येतोय. मात्र भारतीय हवाई दलानं सुद्धा या भारतीय सैन्यानं या सगळ्या पाकिस्तानच्या हल्ल्यांना जशास तसं उत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. सगळे जे ड्रोन हल्ले आहेत ते परतवून लावल्याचं पाहायला मिळतंय. सीमारेषेवर पुन्हा एकदा गोळीबार करायला पाकिस्ताननं सुरुवात केलेली आहे. पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारतावर हल्ला चढवला आहे. पाकिस्तानकडून आजही सीमा भागामध्ये हल्ले करण्यात येत आहेत. ड्रोनच्या माध्यमातून हे हल्ले करण्यात येत आहेत. काल तर काही मिसाईल सुद्धा पाकिस्ताननं डागल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र भारतीय लष्करानं हे सगळे पाकचे हल्ले कालही नाकाम केलेले होते. आजही भारतीय सैन्यानं अशा प्रकारे पाकिस्ताननं जे ड्रोन हल्ले केले होते ते त्यांचा प्रयत्न जो आहे तो हाणून पाडलेला आहे. पाककडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. सीमारेषेवर पुन्हा एकदा जोरदार गोळीबाराला सुरुवात करण्यात आली आहे आणि या सगळ्यामध्ये कुपवाडा असेल, अमृतसर असेल, अनेक जी जम्मू काश्मीर, राजस्थान आणि पंजाब या राज्यांमधली जी शहरं आहेत यामध्ये आपण जर बघितलं तर कुठं कुठं टार्गेट, जम्मूमध्ये सांबा असेल, उरी या भागामध्ये सुद्धा टार्गेट करण्यात आलंय. पूंछ, पठाणकोट, बारामुल्ला या ठिकाणी सुद्धा ड्रोन हल्ले आणि गोळीबार सुरू आहे. कुपवाडा, राजौरी, तंगधार या ठिकाणी सुद्धा आहे. त्याचबरोबर जैसलमेर, उत्तरलाई, फलौदी आणि अमृतसर जवळपास बारा ते तेरा ठिकाणांवर, तीन राज्यातल्या बारा ते तेरा ठिकाणांवर पाकिस्ताननं अशा प्रकारची आगळीक केल्याचं पाहायला मिळतंय. फिरोजपूरमध्ये तर पाकच्या ड्रोन हल्ल्यामध्ये कुटुंब जखमी झाल्याची सुद्धा माहिती समोर येते आणि त्यामुळे पाकनं आता टार्गेट करायला सुरुवात केली आहे. जवळपास बारा ते तेरा शहरांमध्ये पाकनं अशा प्रकारे ड्रोन हल्ले केलेले आहेत. यानंतर बघूया पुढली एक ब्रेकिंग बातमी. जम्मूच्या सांबामध्ये पाकिस्तानकडून हल्ला करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा हा हल्ला करण्यात आलेला आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, पाकचा ड्रोन हल्ला भारतानं हवेत हाणून पाडलेला आहे. जम्मूतल्या सांबामध्ये पाकिस्तानकडून पुन्हा हल्ला करण्यात आलेला आहे. जम्मूला काल सुद्धा लक्ष्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र भारतीय सैन्य दलानं तो हल्ला परतवून लावला होता. आज पुन्हा एकदा जम्मूला टार्गेट करण्यात आलं. सांबामध्ये सुद्धा अशा प्रकारे पुन्हा एकदा ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि तो सुद्धा भारतीय हवाई दलानं आता हाणून पाडलेला आहे.
पाकिस्ताननं पुन्हा एकदा कुरापती सुरूच केल्याचं पाहायला मिळत आहे. सियालकोट सीमेवर सुद्धा स्फोटांचे आवाज यायला सुरुवात झाली आहे. जम्मूच्या सांबा सेक्टरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर गोळीबार आणि ड्रोनचे हल्ले पाहायला मिळतात. मात्र हे सगळे हल्ले जे आहेत ते भारतानं परतवून लावलेले आहेत. सगळे ड्रोन जे आहेत पाकिस्तानचे ते उद्ध्वस्त केलेले आहेत. पाकच्या कुरापती पुन्हा एकदा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. भारताकडून पाकला मात्र जशास तसं उत्तर दिलं जात आहे. भारताकडून पाकला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. जम्मू अमृतसरमध्ये ड्रोनचे हल्ले सुरू आहेत. पाकनं पुन्हा एकदा कुरापती करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास सीमा भागातले जे तीन राज्य आहेत त्या राज्यांमधल्या बारा ते तेरा ठिकाणांवर ड्रोन हल्ले आणि मोठ्या प्रमाणावर जे हल्ले करण्याचा प्रयत्न आहे तो पाकिस्तानकडून करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर सांबा सेक्टर असेल, जम्मू असेल, त्याचबरोबर पूंछ, पठाणकोट, कुपवाडा, राजौरी, तंगहार या ठिकाणी. यानंतर बघूया पुढली एक ब्रेकिंग बातमी येते आहे.